सौ.सुमन शिवाजी सांडगे यांनी गायलेल्या अस्सल मराठमोळ्या जात्यावरील ओव्या त्या आपणासमोर सादर करीत आहेत.
काय ग तरी पंढरीला जाया अन बाई तरी पंढरीला जाया, संग की ग नीती मी मावशीला अन संग बाई नीती मी मावशीला. चंद्र की ग भागच्या वाळवंटी अन चंद्रबाई भागच्या वाळवंटी, पाणी की ग घालती तुळशीला अन पाणी बाई घालती तुळशीला. ही ग तरी पंढरीला जाया अन माझ्या की ग आळीच्या घडईनी, माझ्या बाई आळीच्या घडईनी अन माझ्या तरी आळीच्या घडईनी. या ग तरी तुळशीच्या बागा आणि चंद्र की ग भागच्या कडईनी, चंद्रबाई भागच्या कडईनी आणि चंद्र की ग भागच्या कडईनी. ही ग तरी पंढरपुरामध्ये कोण बाई सोन्याच्या जोडव्याची, अगं कोण तरी सोन्याच्या जोडव्याची आणि कोण बाई सोन्याच्या जोडव्याची. ही ग तरी राणी तरी विठ्ठल बडव्याची आणि राणीबाई विठ्ठल बडव्याची. ही ग तरी राणीबाई विठ्ठल बडव्याची. ही ग तरी भरली चंद्रभागा आणि काही बाई भरली चंद्रभागा. देव की ग पुंडलिक नाही भेला आणि देवबाई पुंडलिक नाही भेला. मधी तरी धारला डेरा दिला आणि मधी बाई धारला डेरा दिला. या ग तरी गंगाच्या तीरावरी आणि पिवळ्या बाई मोत्याला भार आला, पिवळ्या तरी मोत्याला भार आला, पिवळ्या बाई मोत्याला भार आला. ही ग तरी सावळा पांडुरंग हाक बाई मारितो गरुडाला, हाक तरी मारितो गरुडाला आणि हाक बाई मारितो गरुडाला. ही ग तरी रुसली रुक्मिण आणि गेली बाई तुळशीच्या बना, गेली तरी तुळशीच्या बना आणि देव तरी माझ्या त्या विठ्ठलाच्या संग बाई पालखी आणि विना आणि संग तरी पालखी आणि विना.